भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध थांबले असले तरी तणाव मात्र कायम आहे. केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूर फक्त स्थगित केले आहे. दुसरीकडे देशात बॉयकॉट पाकिस्तान मोहिमेने वेग घेतला आहे. यातच आता सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीने देशातील ई कॉमर्स कंपन्यांना एक नोटीस धाडली आहे. यात अमेझॉन, फ्लिपकार्टसह अन्य कंपन्यांचा समावेश आहे. पाकिस्तानशी संबंधित झेंडे आणि सामान तात्काळ हटवण्यात यावेत, असे या नोटिसीत म्हटले आहे. सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटीने म्हटले की ई कॉमर्स साईट्सवर पाकिस्तानी झेंडे आणि त्यांच्याशी संबंधित अन्य वस्तूंची विक्री म्हणजे नियमांचे स्पष्ट उल्लंघन आहे. त्यामुळे सर्वच कंपन्यांनी अशा वस्तू तात्काळ हटवल्या पाहिजेत. याआधी कॉन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून याबाबत चिंता व्यक्त केली. दोन्ही देशात संघर्ष आणि तणाव असतानाही देशातील ई कॉमर्स साईट्सवर पाकिस्तानी झेंड्यासह अन्य वस्तू सर्रास विकल्या जात असल्याची बाब मंत्री गोयल यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. त्यामुळे या मागणीची दखल घेत अथॉरिटीने या वस्तूंवर विक्रीवर बंदी आणण्यासाठी कंपन्यांना नोटीस धाडली आहे. सेंट्रल कन्झ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी निर्देशाशी संबंधित माहिती ग्राहक संरक्षण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवर शेअर केली आहे. त्यांनी एक पोस्ट केली आहे. त्यात म्हटले आहे की सरकारने ई कॉमर्स कंपन्यांना एक नोटीस पाठवली. या कंपन्यांवर त्यांच्या प्लॅटफॉर्मवरून पाकिस्तानी झेंडे आणि त्यांच्याशी संबंधित वस्तू विकण्याचा आरोप आहे. असे प्रकार अजिबात सहन केले जाणार नाहीत. त्यामुळे सर्व ई कॉमर्स कंपन्यांनी अशा वस्तू तात्काळ हटवाव्यात आणि देशातील कायद्याचे पालन करावे.